महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं आपल्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक अपडेट समोर आलेले आहे, धक्कादायक अपडेट समोर आलेले आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत ज्या ज्या बहिणींनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अशीच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर काय आहे सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. जे लाडक्या बहिणींचे पैसे आता जात होते ते आता बंद होणार आहे. बघा, तर काय आहे बघूया आपण आता. तर बघू शकता तुम्ही की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेद्वारे जे बंटी बबलीचा डल्ला, तर बघा काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. तर बघा, राज्यातील सरकारने महिला व सक्षमीकरणासाठी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत नोंदणी सुरू असताना, अद्याप सुरू असताना या योजनेच्या चुकीच्या पद्धतीने गैरफायदा घेण्याचे जे प्रकार आहे ते राज्यभरातून समोर आले आहेत. आणि विशेष ऑनलाईन यंत्रणेच्या माध्यमातून भामट्यांनी मोठ्या प्रकारात हा फायदा उचलण्याचा प्रयत्न केल्याच्या राज्यभरातून हजारो तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. बघा, तर यापैकी बघा राज्यातील ज्या पुणे, सातारा, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर अशा भरपूर ठिकाणी, नागपूर, तर 30 गुन्हे दाखल झाले आहेत. बघा, या प्रकरणी बंटी बबलीला अटक करण्यात आलेले आहे. बघा, जे महिलांचे वेगवेगळे अर्ज भरून किंवा त्यांचा फोटो चेंज करून त्यांचा वेगवेगळ्या पोशाख धारण करून महिलांचे अर्ज भरत होते, तर त्यांना आता सापडलेले आहेत बंटी आणि बबली, त्यांचे नावे पण पहा बघा. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत माध्यमातून महिला व सक्षमीकरणासाठी राज्य सरकारने महिलांसाठी प्रति महिना 1500 रुपये देण्याबाबत घोषणा केली असताना देखील या योजनेसाठी राज्य सरकारकडून ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज भरण्यास सुरुवात केली असून त्यासाठी अंगणवाडी सेविकांची मदत घेण्यात आली आहे. तसेच अनेक महिलांचे अर्ज अद्याप भरलेले नसल्याने राज्य सरकारने 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढीचा फायदा घेऊन वारंवार ज्या अर्ज भरण्याच्या तक्रारी आहेत, पैसे लाटण्याचा प्रकार समोर आलेला आहे. बघा, आणि यात बघा, सातारा जिल्ह्यातील एका महिलेने तिच्या पतीने शेवटी मिळून खोटी कागदपत्रे बनवून अनेक अर्ज भरलेले असताना बँक खात्यात त्याच्या नंबरवरून, तर बघू शकता की संबंधित प्रकारे समोर आलेले आहेत. बघा, बंटी आणि बबली दोघांनाही अटक केली असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर छत्रपती संभाजीनगर येथे देखील एकाच व्यक्तीने पत्नीच्या नावे 30 अर्ज भरून योजनेचा लाभ उचलण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे निरनिराळ्या बँक खात्यांचे क्रमांक देऊन त्यांनी तिसऱ्या व्यक्तीचे आधार कार्डचे क्रमांक आणि छायाचित्र बदलून कागदपत्रे जोडल्याच्या निदर्शनास आले आहेत. असताना पुणे, मुंबई, पनवेल, नागपूर या ठिकाणी देखील अशीच खोटी कागदपत्रे जोडून या योजनेवर डल्ला मारण्याचा प्रयत्न केला होता. त्यानुसार राज्यभरातील ठिकठिकाणी प्राप्त झालेल्या तक्रारीनुसार तसेच संशयास्पद कागदपत्रांच्या आधारावर 30 ठिकाणी जे गुन्हे दाखल केल्याची जी माहिती आहे ती समोर आलेली आहे. आणि बालविकास मंत्री यांनी, विभागाचे मंत्री यांनी डॉक्टर प्रशांत नरवरे यांनी बघा यांनी माहिती दिलेली आहे. तर बघू शकता, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात अर्ज नोंदणी सुरू असली तरी कागदपत्रांची अचूक तपासणी करून देखील मंजूर करण्याचे आदेश जिल्हास्तरावर देण्यात आले आहेत. या योजनेच्या ज्यांनी गैरफायदा घेतला आहे त्यांच्या बँक खात्यावर रक्कम जमा झाली आहे. अशा संबंधित गुन्ह्यांवर बघा दाखल करून संबंधितांवर गुन्हे दाखल करून संबंधित रकमेदेखील पुन्हा वसूल करण्यात येत आहे. तसेच राज्यभरातून 30 ठिकाणी अनेक ज्या दाखल करून संबंधितांना ताब्यात घेण्यात येत आहे. डॉक्टर प्रशांत नारवरे आणि आयुक्त महिला विकास बाल विकास विभाग तर यांच्यातर्फे बघू शकता एक नोटिफिकेशन म्हणजे एक माहिती ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. तर जे बंटी बबली होते बघा, 30-30 अर्ज भरले महिलांचे, तर त्या एक एक जणांनी बघा 40-40 30-30 हजार कमवलेले आहेत. त्याच्यामध्ये असे गैरफायदा घेऊन ते भरपूर ठिकाणी जिल्ह्यांमध्ये त्यांनी हे काम केलेले होते. तर त्यांना आता पोलिसांनी पकडलेले आहे बघा, पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेले आहे आणि राज्यभरातून 30 ठिकाणी त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहे बघा. तर अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने जे बी काही करत असतील तर त्यांना मुख्यमंत्री साहेबांनी दिलेले आहे की त्यांना आम्ही सक्त सक्त कारवाई करू, त्यांच्यावर त्यांना आम्ही जेलमध्ये हवा देणार आहोत बघा. तर अशा पद्धतीने बघू शकता की राज्यभरातून जे तुमचे 1500 रुपये महिना तुम्हाला मिळतो आहे तो महिना तुम्ही घ्या, नियमानुसार घ्या, नियमाच्या जरी विरुद्धानुसार घ्या बघा, नियमाच्या जर तुम्ही विरोधामध्ये जाल तर तुम्हाला 100% जेलची हवा खावी लागणार आहे, असे मुख्यमंत्री साहेबांनी सक्त आदेश दिलेले होते. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता पण आता तुमचा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तिसरा हप्ता लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे बघा. तर त्यांनी तारीख पण दिलेली आहे बघा, 23 ते 27 सप्टेंबर दरम्यान तुमच्या हे खात्यात पैसे जमा होणार आहे. सर्व महिलांनी ही बातमी लक्षात ठेवा, सर्व माता बहिणींनी ही बातमी लक्षात ठेवा आणि तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे आताची. तर सर्व माता बहिणींना निवेदन आहे की त्यांनी जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स.